योगियांच्या ध्यानी <clears throat> ध्याताना तुळसी तो तो आम्हापासी मागे पुढे का नाही ज्ञानानं प्राप्त केला. प्राप्त कशाने केला? भक्तीच्या बळानं, भावाच्या बळानं. परमार्थामध्ये <clears throat> ज्ञान हे साध्य नाहीये. पुन्हा ऐका, ज्ञान हे साध्य नाही, ज्ञान हे साधन आहे. आणि आजकाल काय झाले तुम्हाला सांगतो, <clears throat> ज्याच्यासाठी ज्ञान प्राप्त करायचं आहे ते ज्ञानच वाढत गेलं आणि ज्याच्यासाठी ज्ञान आहे तोच हरवला. मी नेहमी सांगत असतो, कुंपणानं शेत खाल्लं म्हणजे काय? परमात्मा म्हणजे शेत आहे आणि ज्ञान हे कुंपण आहे. त्या परमात्म्याच्या प्राप्तीसाठी ज्ञान नावाचं कुंपण लावलं, पण कुंपण जितकं फोपावलं इतकं फोपावलं, हो ती जमीनच खाऊन टाकली त्या कुंपणानं, जमीन शिल्लकच राहिली नाही. तसं ज्ञान इतकं वाढत गेलं, इतकं वाढत गेलं, ज्ञानाचा साठा करत गेलो, साठा करत गेलो, पण ज्याच्यासाठी जे ज्ञान आहे तो अव्यक्त परमात्माच गायब झाला. भक्तीच्या अंगानं कोण वाटचालच करायला तयार नाही. आणि तुमच्या आमच्यामध्ये गैरसमज असा निर्माण झाला की ज्ञान असल्याशिवाय तो प्राप्त होत नाही. काय मंडळी म्हणत असतील, महाराज काय तुमच्या प्रमाण पाठ आहेत, काय तुमचं गायन, काय तुमचा अभ्यास, काय ते एक एक दृष्टांत देत आहे, देव तुम्हाला कळला असेल नाही. भ्रमात राहू नका, उलट आमच्यापेक्षा तुमच्या जवळ आहे देव. काय म्हणलं मी? हो, आमच्यापेक्षा देव तुमच्या जवळ आहे का? तुमच्या पाट्या कोऱ्या आहेत, आमच्या भरभटलेल्या आहेत. भूमिका समजून घ्या. अर्जुना जरी न कळे माझे ज्ञान, तरी न सांडावे माझे स्मरण, माझ्या स्मरणे ज्ञान होय तया. हो, तुम्ही जर निस्वार्थ भावनेनं ज्ञानाची अपेक्षा न ठेवता त्याच्यावर हो निस्सीम प्रेम केलं, समर्पणाचा भाव ठेवून प्रेम केलं, तर देव तुमच्या जवळ आहे, आमच्या जवळ नाही आहे तो. का? आम्ही आधीच ज्ञानावर बटलोय. भूमिका समजून घ्या. आणि देव जर पाहिजे असेल तर ज्ञानोबरायांचं गोड प्रमाण आहे काकड्याच्या अभंगाचं. टाळा टाळी लोपला नाद, अंगो अंगी मुराला छंद, भोगिताची अकला ज्ञान फिरवणी गावा कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल. काळा ताळी लोपला नाद, अंगो अंगी मुराला छंद, भोग भोगी ताटला भेद, ज्ञान गिळोनी गावा गोविंदुगा. ज्ञान ठेवून जर त्याला प्राप्त करायला जाल तो बाप जन्मात प्राप्त होणार नाही. संतांचा अनुभव आहे. भूमिका लक्षात ठेवा, कारण भाव बळे आकळे एरवी. ज्ञान बाजूला ठेवून भावाच्याच भक्तीच्याच बळानं त्याला प्राप्त करता येतं, ज्ञानानं प्राप्त करता येत नाही. कारण ज्ञानानं प्राप्त करायला गेलेली भली भली हो मातीत गेलेत. अर्थ कळला का? देव जिथं साठवावा तिथं ज्ञानाच्या अहंकारानंच जागा घेतली आणि मीच श्रेष्ठ हे काकत मांजरे आल्या. नवल अहंकाराची गोठी विशेष नलग्या ज्ञानाच्या पाठी, ते झोंबे सज्ञानाच्या कंठीने नाना संकटी नाचवी. फेफरा आल्यागत करतो बघा. लय जी ज्ञानी आहेत का नाही, हो लय फेफरा आल्यागत करते. माझ्यासारखा श्रेष्ठ ज्ञानी कोणी नाही, माझ्यासारखा कोणी नाही. चालताना वाकडं चालतं, हो त्याच्या चालण्यातलं दिसतं ते. भूमिका समजून घ्या. हो, आणि अशा ज्ञानाचा शेवट तर लय बेकार. का भक्तीचा ओलावाच नसतो, ड्राय सगळं. माझं बोलणं कळतंय का? खूप वाईट आहे हो. मान्य आहे, ज्ञान शॉर्टकट आहे. ज्ञानाच्या माध्यमाने भगवंत प्राप्त करण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले. गीतेवरती भाष्य, पहिली गीता लिहिली व्यासानी, पण गीतेवरती भाष्य करणारे अनेक जण आहेत, अनेक जण आहेत. पहिलं भाष्य केलं आद्य शंकराचार्यांनी या विश्वामध्ये गीतेवरती. त्याच्यानंतर भाष्य कोणी कोणी केलं? मध्वाचार्यांनी केलं, वल्लभाचार्यांनी केलं, रामानुजाचार्यांनी केलं, निंबार्काचार्यांनी केलं, अष्टावक्रांनी केलं. अलीकडे कोणी कोणी केलं? ओशोंनी केलं, ब्रह्मबाबांनी केलं, श्रीला प्रभुपाद स्वामींनी केलं, लोकमान्य टिळकांनी केलं, विनोबा भावेंनी केलं, गुरुदेव रानडेंनी केलं. अशा जवळजवळ 150 ते 200 जणांनी गीतेवरती भाष्य केलं.
पण ते भाष्य केलं ते ज्ञानाधिष्ठित भाष्य होतं, बुद्धिजीवींसाठी, ज्ञानियांसाठी, योगियांसाठी ते होतं. प्रापंचिकांनी काय करावं, सर्वसामान्यांनी काय करावं? म्हणून आणखी एका टीकाकाराची भर पडली, ते म्हणजे आपले ज्ञानोबा माऊली. त्यांनी देखील गीतेवरती भाष्य केलं, गीता अलंकार, नाम ज्ञानेश्वरी आणि ब्रह्मानंद लहरी प्रकट केली. हो, आणि या सगळ्यांच्या मध्ये जगमान्य कोण झालं तर ती ज्ञानेश्वरी झाली. ज्ञानेश्वरी का झाली? ज्ञानोबरायांनी निव्वळ ज्ञानाला महत्व नाही तर त्या ज्ञानाला भक्तीची जोड दिली म्हणून ती जगमान्य झाली. भूमिका समजून घ्या. बघा, भक्तीची जोड दिल्याशिवाय देव सोपा होत नाही. हरिपाठात त्यांनी सांगितले, करतळी आवळे तैसा हरी देव इतका सोपा आहे, पण कधी त्या ज्ञानाला भक्तीची जोड दिल्यानंतर. भूमिका समजून घ्या. निव्वळ ज्ञानाच्या माध्यमातून त्याला जर प्राप्त करायला जर भक्तीचा जर ओलावाच नसेल तर शेवट पूर्ण घातकी आहे. एक दृष्टांत देतो. एक उंच झाड होतं, खूप मोठं झाड होतं, जवळजवळ 100-125 फूट उंच झाड होतं एक. आणि त्या झाडाखाली एक बुजुर्ग व्यक्ती बसली होती दादा, बुजुर्ग व्यक्ती, 60 मिस्त्री 75 ओलांडलेली ती बुजुर्ग व्यक्ती, अनुभवी व्यक्ती बसली होती <clears throat> झाडाखाली. एक तरुण आला, हो, आणि त्या झाडावर sir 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 चढायला लागला. काही बोलले नाही ती व्यक्ती, ती व्यक्ती शांत होती खाली बसलेली. तो तरुण उंच टोकाला गेला, शेंड्याला गेला, तरी सुद्धा ती व्यक्ती काही बोलली नाही, शांत होती. तो तरुण शेंड्यावरनं खाली यायला लागला, तरी सुद्धा ती बुजुर्ग व्यक्ती काही बोलली नाही. आणि जमीन फक्त 4 फुटावर राहिली. किती? उतरताना जमीन किती फुटावर राहिली? फक्त 4 फुटावर. ती बुजुर्ग व्यक्ती काय म्हणते, ए बाबा सांभाळून पडशील. किती फुटावर? 4 फुटावर. त्या तरुणाने उडी मारली आणि म्हाताऱ्याला म्हणते, म्हाताऱ्या तुला काय अक्कल आहे का? का एवढ्या वर गेलो, टोकाला गेलो तेव्हा काय बोलला नाहीस, वरनं खाली आलो तेव्हा काय बोलला नाहीस, आणि जमीन 4 फुटावर आलो म्हणून तू पडशील. त्या बुजुर्ग व्यक्तीने इतकं सुंदर उत्तर दिलं, बाबा रे, माझ्या उभ्या आयुष्यामध्ये ज्ञानाच्या माध्यमानं उंच टोकाला गेलेली मी बघितली, पण शेवटी शेवटी त्यांचा पाय घसरलाय म्हणून बाबा म्हटलं पडशील. डेंजर आहे हो ज्ञान, डेंजर आहे, लय डेंजर आहे. आपलं ते डोजच नको, डोक्याला तापच नको, हो नको ब्रह्मज्ञान, हा गरजच नाही. मी भक्त आणि तू देव एवढंच नातं ठेव का, लय ओझ आहे ते. मस्त शॉर्टकट आहे. देवाला प्राप्त करण्यासाठी प्रत्येक जण ग्रंथ चाळत बसतं, हे करत बसतं, ते करत, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, हे मुखोद्गत ते मुखोद्गत, नुसतं वाच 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 वाच. का शॉर्टकट आहे.
भक्ती मार्ग लॉंगकट आहे, मान्य आहे, शॉर्टकट आहे ज्ञान मार्ग, पण ते शॉर्टकट मार्गातले धोके किती आहेत हे जाणले का कोणी? मी नेहमी दृष्टांत देत असतो, घडलेला प्रसंग सांगतो माझ्या आयुष्यातला. आम्ही दररोज 400-500 किलोमीटर रनिंग करत असतो. आज ह्या गावाला, उद्या त्या गावाला, कधी विदर्भ, कधी मराठवाडा, कधी खानदेश, कधी कोकण, कधी उत्तर प्रदेश, कधी पश्चिम महाराष्ट्र, हे सगळं आम्ही फिरत असतो. रात दिवस आमचं चाललेच. बरं, आमच्या तारखा ज्या घेतो आम्ही, ते का गावाची नावं माहित आहेत आम्हाला, गावं तरी माहिती आहेत. मग आमचा प्रवास सुरू होतो. रात्रीचं कीर्तन झालं की सकाळी आम्हाला काल्याचं कीर्तन गाठायचं असतं. हो, मग आमचा ड्रायव्हर काय करतो माहितीये का, मॅप लावतो मोबाईलवर. काय लावतो? मॅप लावतो. <clears throat> पण ते मॅप घोटाळा काय करता माहितीये का, चांगला रस्ता सोडतो आणि अडचणीच्याच रस्त्याला घालतात. हो, शॉर्टकट शॉर्टकट दाखवतो आणि बरोबर वाटमारीचा रस्ता, <clears throat> काट्याकोट्याचा रस्ता, जंगलचा रस्ता, दगडा गोट्याचा रस्ता, असतो रस्ताच घालतो. माझ्यावर एक प्रसंग आला. माझं कीर्तन होतं अजिंठ्याला 9 ते 11 रात्रीचं, आणि सकाळी काल्याचं कीर्तन होतं चाळीसगावला. त्या अजिंठ्याचं कीर्तन संपवून मला काल्याचं कीर्तन 10 ते 12 गाठायचं होतं. कीर्तन संपलं आणि मी वाटेला लागलो. <clears throat> जवळजवळ 250-300 किलोमीटरचा तो रस्ता आहे. आणि आमच्या ड्रायव्हरने लावला मॅप. गाडी निघाली निघाली निघाली. ती मॅपनं काय केलं माहिती आहे का, चांगला रस्ता सोडून गाडी घातली जंगलात, आदिवासी पाड्यात. आदिवासी पाड्यात गाडी गेली. हो, त्या पाड्यामध्ये एक 10-12 घरं होती. त्या घरांना 3-4 वेळं मारलं गाडीने, ते मॅप झालं बंद. आलं का म्हटलं आता काय करायचं, रस्ता कुठं हुडकायचा रात्री 2:30 वाजता. आणि आमच्या त्या पळापळीमध्ये त्या आदिवासी लोकांना शंका आली. 10-12 जण काट्याच घेऊन आली बाहेर. हो, आणि आमच्या गाडीजवळ बॉनेटवर आपटा लागल्या, ए चला बाहेर या, चला बाहेर या. मी म्हटलं का अवघड झालं. मी जरा थोडंसं धाडस केलं, 2 इंच काच खाली घेतली. बरं काय ड्रेस आमचा काय, हा एक कीर्तन म्हणजे कीर्तनाचा साधा ड्रेस प्रवासात. 2 इंच काच खाली घेतली आणि म्हटलं बाबा रे, हो दुसरा काय हेतू नाही, मला कीर्तनाला जायचं आहे, मी आपण घोटाळा केलाय, गैरसमज काय करून घेऊ नका, आधी बाहेर ये. मोठ्या आवाजात जसं बोललो म्हणजे बोलला तो. तसं ड्रायव्हरला म्हणलं, गड्या बहुतेक काल्याचं कीर्तन आपलं इथंच होतं. त्यावेळी मी डोकं चालवलं, पटकन खिशातला मोबाईल काढला. हो, आणि युट्यूबवर माझंच कीर्तन लावलं मी. आणि काच जरा एक 5-6 इंच खाली घेतलेली, मोबाईलवर कीर्तन दाखवलं. म्हटलं ह्यांना ओळखता का? सुदैवानं त्या 10-12 जणांपैकी एक जण मला ओळखत होता. म्हटलं ओळखतो की हे बाळकृष्ण महाराज आहेत. तवा जीवात जीव आला. सगळीच काच खाली घेतली, आतली लाईट लावली, म्हटलं मीच आहे बाळकृष्ण महाराज.
नशीब तिथं रेंज होती, नाहीतर आता मी रेंज मध्ये नसतो. अर्थ मला सांगायचं काय, मॅपनं घोटाळा केला, शॉर्टकट रस्ता दाखवला, वाटमारीचा रस्ता दाखवला. तसं ज्ञान मार्ग शॉर्टकट आहे, पण वाटमारी कोण कोण आहे? ज्ञानोबारायाने ज्ञानेश्वरी सांगितले. हे ज्ञान निधीचे भुजंग विषय दरीचे वाघ, भजन मार्गीचे मांग मार्ग जे. कोण कोण? काम आणि क्रोध हे वाटमारे ज्ञान मार्गातले, नको ते ज्ञान. भक्ती मार्ग लई सोपा, डोक्याला ताप नाही. तू कळो अगर ना कळो, तू भेटो अगर ना भेटो, तुझं प्रेम आम्हाला मिळालं, आमचं काम झालं. प्रेम सुख देई प्रेम सुख, ह्याच्या परिणाम आम्हाला काहीच नको. भूमिका समजून घ्या. आणि म्हणून ज्ञान मार्ग धोकादायक आहे. ज्ञान मार्ग पाहिजे, ज्ञान पाहिजे, पण कुठपर्यंत? तो समजला, हो, तो समजण्यापर्यंत ज्ञान पाहिजे. समजला, अज्ञान दूर झालं की ज्ञान बी टाकून द्यावं. माझं बोलणं कळलं का? झडझडून आपण मोकळं व्हावं. माझे बाबा सद्गुरू जनार्दन महाराज इतकं सुंदर दृष्टांत सांगायचे. हो, ज्ञान कशासाठी आहे? अज्ञान संपवण्यासाठी. अज्ञान संपलं की ज्ञान बी टाकून द्यावं. डोकंदुखीच्या गोळ्या कुठपर्यंत घ्यायच्या? डोकेदुखीचं औषध कुठपर्यंत घ्यायचं? थांबाय पाहिजे. थांबलं की गोळ्या बी थांबवाव्या का चालू ठेवाव्या? साईड इफेक्ट होणार. एक जण रस्त्याने निघाला होता, रस्त्याने जाताना हो त्याच्या पायात काटा मोडला. बाबांचा दृष्टांत आहे माझ्या. पायात काटा मोडला, एवढा एवढा काटा होता तो. पायात काटा मोडला तर वेदना झाल्या. देवा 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 देवा, आता काय करायचं? आता तो पायातला काटा निघाला पाहिजे म्हणून रस्त्यानं जाताना एका शेत होतं आणि शेताच्या बाजूला काट्याचं कुंपण होतं, बाबळीच्या झाडाच्या काट्याचं. तो पायातला काटा काढण्यासाठी कुंपणातला मोठा काटा, पांढरा शुभ्र काटा मोडला. हो, नंबरी दगडावर बसला. ज्या पायाला काटा लागलाय हो तो पाय वरती घेतला. हळूहळू मोठ्या काट्यानं बारका काटा काढायला सुरुवात केली आणि जसा बारका काटा निघाला तसा सुस्कारा दिला, हा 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 हा, बरं वाटतंय. पायातला काटा एवढा एवढा होता तो दिला टाकून. हातातल्या काट्याकडे बघते, म्हणते पुढं उपयोगाला येईल म्हणून खिशात ठेवला. घरी गेला, अनावधानानं पालता झोपला, काटा उभा झाला, बरगडीत घुसला आणि हे मेल. अर्थ कळला का? पायातला काटा निघाला, हातातले बी टाकून द्यावं, मोकळं हो, चिंता नाही. तसं अज्ञान संपलं की ज्ञान बी टाकून द्यावं, नाही तर घात आहे. विठ्ठल.
एक आवडीचा दृष्टांत मी सांगतो, नेहमी सांगत असतो. बघा, भक्ती मार्ग आणि ज्ञान मार्ग. ज्ञानोबांनी काय केलं? ज्ञान आणि भक्तीची सांगड घातली, सगुण आणि निर्गुणाची सांगड घातली. तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदो रे. ज्ञानानं देव कळतो, बरोबर आहे, पण अनुभूती घेता येत नाही. देव चराचरात भरून उरलेला आहे, काष्टी पाषाणी भरून उरलेला आहे, आत बाहेर तोच आहे. पण ते ज्ञानानं कळतं, भक्तीनं तो अनुभवता येतो. भूमिका समजून घ्या. काय झालं, एक वारकरी कपाळाला गंध, साठी 70 ओलांडलेले तो वारकरी छोटासा पताका घेऊन अनवाणी पंढरपूरला चालला होता एकटाच. ऊन मी म्हणत होतं, पाय भाजत होते, अंग घाम्या घोम झालं होतं, आणि तो निघाला. पाठीमागने एक BMW car आली, असेल कोटी 1.5 कोटीची कार असेल. त्या कारचा मालक <clears throat> त्या वारकऱ्याकडे त्यानं पाहिलं आणि गाडी थांबवली आणि त्या वारकऱ्याला म्हणाला, बाबा कुठे चाललाय? वारकरी म्हणाला, बाबा रे मी पंढरपूरला चाललोय. या म्हणले, बसा सोडतो तुम्हाला, मी त्याच वाटेने निघालोय. तो वारकरी गाडीत आदबीनं बसला. बाप जन्मात कधी असल्या महागड्या गाडीत बसलं नव्हतं, पण ते बसलं विचार आणि दोघं निघाले. जरा ते वेगळ्याच वाटेच होतं, BMWचा मालक म्हणजे वेगळ्याच मार्गाचा होता तो जरा. काय म्हणले, घरात काय पोरं बाळ नातवंड आहेत की? म्हणले बाबा सगळे पोरं बाळ आहेत, नातवंड आहेत. मग पंढरपूरला काय मरायला जात आहे म्हणले. नातवंडात रमावं नाही का, खेळावं बागडावं, ऊन मी म्हणते पाय भासत्यात राव, हा घाम्या गोम झालाय, कशाचाच विचार करे ना, आणि तुम्हीच म्हणता सगळीकडे देव आहे, तळी काष्टी पाषाणी सगळीकडे तुम्हीच सांगता, मग मरायला जाता पंढरपूरला. वारकरी पोचलेला होता, तो काय बोलला नाही, कारण असली त्यानं बरीच झेलली होती त्याच्या आयुष्यात. कुणा कुणाला उत्तर देणार? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जे पाणी शांत असतं का नाही ते लई खोल असतं. माझं बोलणं कळतं का? जे पाणी शांत असतं ते लय खोल असतं. उगी टेस्ट बघू नये पाणी किती खोल आहे ते. आणि इकडे हे जे मालक होते बेडबेड, ते उथळ पाण्याला खळखळाट फार लय, बाकीचे मला बी लय चढतात, लय जण आहेत असं.
हो, मग नादालाच लागायचं नाही, बोलायचंच नाही, मौन धरायचं. तसं ते होतं. तो शांत राहिला, काय बोलला नाही, तिळभर बी हल्ला नाही. गाडी प्रवास निघाला निघाला, हे बोलत होतं काय म्हणलं अक्कल आहे काय म्हणले, सगळीकडे देव असताना म्हणले निघाला पंढरपूरला, कळत नाही म्हणले, बायका पोरात रमावं जरा, नातवंडात खेळावं, कळत नाही. शांत. थोड्या वेळ पुढे गाडी गेल्यानंतर ह्याची गाडी झाली पंक्चर, BMW वाल्याची गाडी पंक्चर झाल्याबरोबर यानं काय केलं, हवा मारण्यासाठी त्या पंक्चरच्या दुकानात आडवी गाडी लावली. <clears throat> बरोबर वारकऱ्यानं मोका साधला, म्हणले का हो गाडी इकडं का आणली? तो म्हणला हवा गेली म्हणून हवा मारायला आणली. असं हो, हवा सगळीकडे आहे, इथं कशाला आलाय? ती शब्द पडू देत नाही. ते म्हणलं अरे बाबा तुला कळतं का, हवा जरी सगळीकडे असली तर प्रेशर हित आहे, प्रेशर शिवाय हवा चढत नाही. तो वारकरी म्हणाला बाबा आम्हाला का माहित नाही का देव परमात्मा हो चराचरात भरून उरलेला, आम्हाला माहित आहे की हो, पण आमचं प्रेशर पंढरपुरात आहे म्हणून आम्ही जात असतो. अहो H2O न पाणी तयार होतं मान्य आहे, H म्हणजे हायड्रोजन, O म्हणजे ऑक्सिजन, मान्य आहे, पाणी तयार होतं. हो, तहान लागलो का हवा तोंडात मारून घेता का? माठाजवळच जायला पाहिजे ना, तरच तान्याची तृप्ती आहे. तसं ज्ञानोबा सांगताना सांगतात चराचरात जरी तो परमात्मा असला तर तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, का तिथंच तान्याची तृप्ती होते. विठ्ठल. हो, आणि म्हणून भक्तीच्या अंगानं जो जो वाटचाल करतो ना, खऱ्या अर्थानं तो आनंदी जीवन जगत असतो. भक्तीच्या अंगानं ज्ञानोबारायांनी तेच केलं. योगिया दुर्लभ तो म्या देखील साधने. का योग्यांच्या वाटेने मी कधी गेलोच नाही. योगीने फक्त स्वार्थ साधला. हो, आनंद शरण ज्या वेळेला जातो, भाव त्याला देतो, प्रेम त्याला देतो, त्यावेळेला तो आमचा होत असतो. भूमिका समजून घ्या, कारण देव भावाचा ज्ञानाचा नाही. पिठू भक्तीचा डांगोरा म्हटले का ज्ञानाचा डांगोरा? पिठू भक्तीचा डांगोरा, कारण भक्तीशिवाय तो प्राप्त होत नाही. भावे विण भक्ती, भक्ती विण. भूमिका समजून घ्या. विठ्ठल. आणि म्हणून अनन्यता, शरणागत, मुमुक्षत्व ही गोष्टी महत्वाची आहे परमार्थामध्ये. बरं, अवघड नाहीत बरं, शब्द जरी जड असले तर ही कृती खूप सोपी आहे. आपल्याला झोकून देणं या नाव मुमुक्षत्व. आपण फक्त आता योग्य दुर्लभमध्येच अडकलोय, अजून पुढे जायचं आहे आपल्याला. हो, मला परमिशन दिली होऊ दे 4 तास कीर्तन, मग त्यामुळे काय अडचण नाही. तर काळजी करू नका, वेळेत कीर्तन संपवणार आहे. जितकं म्हणून तुम्हाला सांगता येईल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न, वेळेत मी कीर्तन थांबवणार आहे. विठ्ठल. हो, समाजामध्ये तीन घटक आहेत, एक बद्ध, एक जिज्ञासू आणि एक मुमुक्षू. मनाचा कान करून ऐका. बद्ध म्हणजे काय? सायासे करसी प्रपंच दिननिशी, याला बद्ध म्हणतात. परमार्थ म्हणजे काय, देव म्हणजे काय, संत साहित्य म्हणजे काय, काय घेणं देणं नसतं त्याला. बरं, अगदीच वाटलं विचारावं प्रश्न तर विचारतो, पण त्या उत्तराच्या अपेक्षा बी त्याच्याकडनं नसते. मिळालं उत्तर मिळालं, नाही मिळालं नाही मिळालं. बरं, प्रश्न तर काय असतात असंबंध. काय म्हणले महाराज, डांबराचा रंग काळाच का? आता काय उत्तर द्यायचं? का म्हणले झाडाचा रंग हिरवाच का? का म्हणले सूर्य एखाद्या वेळेस पश्चिमेकडे उगवला तर काय बिघडलं? काय उत्तर काय द्यायचं? आम्हालाही भेटतात असली बरीच बरीच भेटतात. माझं कीर्तन झालं एका ठिकाणी आणि कीर्तन झाल्यावर एक जण आला, महाराज लय भारी कीर्तन झालं. म्हटलं धन्यवाद बाबा. रामायण माहित आहे का? म्हणलं हाय बाबा, थोडंसं माहित आहे, पात्र जरा माहित आहे. म्हणलं राम, लक्ष्मण, सीता, हनुमंत, रावण, भरत, शत्रुघ्न, एवढी एवढी ठराविक पात्र माहित आहेत. वा वा, बरंच माहिती दिसते. म्हटलं आहे आपलं थोडं थोडं माहित. मग सांगा बरं, रावणाच्या पाचव्या बायकोचं नाव काय? अवघड चाललंय का म्हणलं ते काय? बरं, अशाला उत्तर दिलं तर बरं. हो, मग आम्ही बी थोडस डोकं लढवलं. म्हणलं माहित आहे की. मग सांगा म्हणणार पाचव्या बायकोचं नाव काय? मी म्हणलं श्रुतिका आनंदी. काय म्हणलं मी? पाचव्या बायकोचं नाव काय? श्रुतिका आनंदी. ते आणून त्यानं माझं दर्शनच घेतलं. हो, दर्शनच घेतलं माझं त्यानं आणि गेला निघून. माझ्याबरोबर नामधारक आली होती काय जण, दादा तुम्हाला कसं काय माहित पाचव्या बायकोचं नाव? म्हटलं का मला कुठं माहित आहे? अहो म्हणजे त्याला तुम्ही सांगितले त्याचं काय? त्याला तरी कुठं माहित आहे? शेरा सव्वाशेर व्हावं लागतं, करायचं काय? अशी पद्धत. दुसरे ती जिज्ञासू. जिज्ञासू म्हणजे जीवनामध्ये ज्ञानाचीच फक्त आस लावून धरणारे जे त्यांना जिज्ञासू म्हणतात. बुद्धीची काय म्हणतात, बुद्धीला म्हणजे बुद्धीचं समाधान ज्ञानाची साठवण, हो, नुसतं साठवण, ज्ञान प्राप्त करायचं साठवायचं, त्याला जिज्ञासू म्हणतात. काय घेणं देणं नाही, ज्याच्यासाठी ज्ञान प्राप्त करतोय त्याचा संबंधच ते ठेवत नाहीत, फक्त ज्ञान, त्याला म्हणतात जिज्ञासू. तिसरा जो आहे तो मुमुक्षु आहे. कोण आहे तो? मुमुक्षु आहे. मुमुक्षु काय करतो? ज्याच्यासाठी हे सगळं ज्ञान आहे ते बाजूला ठेवतो, लक्षात आलं का? आणि जो प्राप्त करायचा त्याचीच अपेक्षा ठेवतो, या नाव मुमुक्षु. एक जण वाळवंटात चुकला, एक जण वाळवंटात चुकला. वाळवंट विस्तीर्ण होतं, ऊन मी म्हणत होतं, पाय भाजत होते, अंग घाम्या घूम झालं होतं, घशाला कोरड पडली होती, तहान प्रचंड लागली होती. जर त्याला पाणी मिळालं नाही तर त्याचा जीव जाणार अशी तिची अवस्था झाली. पाण्याच्या शोधासाठी त्या वाळवंटात वण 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 फिरायला लागला, पाणी काय सापडेना. थोड्या वेळाने त्याला एक दूरवर झोपडी दिसली. झोपडी दिसल्याबरोबर त्याला हायस वाटलं. बाबाने म्हटले, बस, ज्या अर्थी झोपडी त्या अर्थी तिथं पाणी असावं, नाही का? म्हणून त्या झोपडीपर्यंत गेला, झोपडी जवळ गेला आणि त्राण संपला, पडला पालथा तो अक्षरशः. हो, इतका तो क्षीण झाला. रांगत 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 झोपडीजवळ गेला, आतमध्ये प्रवेश केला. इकडे तिकडे पाहिलं तर डाव्या बाजूला पाण्यानं, थंडगार पाण्यानं भरलेला माठ दिसला. हो, आणि समोर झोपडीचा मालक बसला होता. हात जोडले, विनंती केली, मालक मला दोन घोट पाणी द्यावं, तुमच्या पाया पडतो, खूप तहान लागली, मला जर पाणी मिळालं नाही तर माझा प्राण जाईल, द्या मला पाणी द्या दोन घोट. तो झोपडीचा मालक म्हणला, कशाला गडबड करतोयस, बस जरा, पाणी कसं तयार होतं ऐक. H आणि H2O नाही का, हे दोन वायू एकत्र केले, H म्हणजे हायड्रोजन, O म्हणजे ऑक्सिजन, हे दोन वायू एकत्र केले की पाणी तयार होतं. हायड्रोजन 40%, ऑक्सिजन 60%, या दोन्हीचे मिश्रण एका चंचुपात्रात टाकलं आणि ते चंचुपात्र 2 तास हलवलं की मग पाण्यात. तो म्हणला, तुझं ज्ञान पेटव, अरे का पाणी दे रे बाबा तुझ्या पाया. काय पाहिजे? पाण्याचं ज्ञान पाहिजे त्यावेळेला का पाणी पाहिजे? पाणी पाहिजे. देवा तुझं ज्ञान नको रे बाबा, तू पाहिजेस, कारण तुझ्या भेटीची ओढ, तुझ्या भेटीची तहान लागलेली आहे. जोपर्यंत तू मला भेटत नाही तोपर्यंत माझ्या तहानेची तृप्ती होत नाही. लक्षात ठेवा, भूमिका समजून घ्या. आणि म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारतो, पाणी श्रेष्ठ का तहान श्रेष्ठ? शाबाश. तहान का श्रेष्ठ माहिती आहे का? एक डाव्या बाजूला हो पाण्यानं भरलेला सरोवर आहे, पण ह्याला जर तहान नसेल तर त्या सरोवराकडे ढुंकून बी बघणार नाही, बरोबर आहे ना? हो, पण तहान जर लागली तर वाळवंटात सुद्धा तू पाणी शोधेल, म्हणून तहान महत्वाची आहे. तसं देव चराचरात भरून उरलेला आहे, कुठंच नाही असं नाही, सगळीकडे आहे.